एक राहिला अजून. घाबरू नको.
हे गाईज, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे गाईज, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून माझे ट्रॅव्हलिंगचे व्लॉग पाहिले नसतील तर तुम्ही नक्की जाऊन पहा आणि कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात. तर आज आपण एका ॲडव्हेंचर पार्कला भेट द्यायला चाललो आहे, म्हणजे ॲडव्हेंचर करायला खूप मज्जा येणार आहे तिकडे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. हे फायनली आपण पोहोचलेलो आहोत ॲडव्हेंचर पार्कमध्ये आणि हे आहे zonker adventure park आणि हे नाशिकमध्ये आहे. तर खूप एक्सायटेड आहे. तर इथे पहिल्यांदा तिकीट काढावे लागते. तर चला पाहूया किती चार्जेस आहे यांचे आणि काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत ते पण पाहू. तर चला कंटिन्यू पहा. आणि हे बाहेर किती ॲक्टिव्हिटीज तुम्हाला दिसतात आहे समोर आणि ते लहान मुलांच्या पण ॲक्टिव्हिटी दिसतात आहे. तर चला काय काय आहेत ॲक्टिव्हिटी आणि चार्जेस किती मेन आहेत ते पण पाहू. तर हे दरवाजावरती त्यांनी ॲक्टिव्हिटीचं पॅम्पलेट लावलं आहे. तर 699ला कॉम्बो आहे 5 ॲक्टिव्हिटींचा आणि आपण बघूया काय काय ॲक्टिव्हिटी घेऊ त्यातल्या.
काउंटरला बसलोय. बरं, हे काढून जेवायला बसलो करतो.
तर आम्ही 699चा कॉम्बो पॅक घेतला आणि हे त्याचे तिकीट आहे आणि प्लस गो कार्टिंगसाठी 1000 रुपये एक्स्ट्रा पे केले, कारण त्यामध्ये 699मध्ये ते नव्हतं ॲड, म्हणून गो कार्टिंगसाठी वेगळे पेड करावे लागले. तर आत्ता मी रेडी होते. तर हे त्यांनी सेफ्टीसाठी बेल्ट आणि हेल्मेट दिले सेफ्टीसाठी. तर चला पहिली ॲक्टिव्हिटी करूया, खूप भारी वाटते पहिली ॲक्टिव्हिटी करायला. तर पहिली ॲक्टिव्हिटी आपण करणार आहे हाय रोपिंग. तर चला पाहूया कसं आहे ते हाय रोपिंग. तर मला त्यांनी सांगितलं खूप डेंजर वाटते हाय रोपिंग, कारण खूप हाईटला होतं ते. दिसतंय तुम्हाला समोर किती हाईटला आहे आणि तिकडे पाठीमागे धरण दिसतंय, ते गंगापूर डॅम आहे. आणि खूप भीती वाटत होती हे हाय रोपिंग करताना, कारण ते खूप खूप लटपटच होतं आणि सगळ्या डेंजर हे ठोकळ्याचं होतं. तर ठोकळा एवढा एवढासा त्यावरती पाय ठेवताना खूप असं हलत होतं आणि लांब लांब होते ते ठोकळे, त्यामुळे सगळ्यात डेंजर मला हे वाटलं. तर खूप भीती वाटत होती हे करताना. आणि शेवटचं राहिलं हे बोर्डचं. तर हे बोर्डचं पण भीती वाटत होती, पण एवढी नाही भीती वाटली, कारण त्याला पकडूनच फक्त यायचं होतं, बोर्ड क्रॉस करायचे होते. आणि तुम्हाला जर असं एक्सपिरियन्स घ्यायचा असेल लाईफमध्ये तर नक्की ॲडव्हेंचर करायला जावा. मग
हेल्मेट घाला तिला.
हे काय, आता आपण दुसरी ॲक्टिव्हिटी करतोय आणि ही आहे झीप लाईनची ॲक्टिव्हिटी. तर ते मला गाईड करतात आहे की कुठल्या रस्सीला पकडायचं आणि खूप एक्सायटेड आहे ही पण ॲक्टिव्हिटी करायला.
विमानात थांबतो तिथं, तू फक्त त्या वायरीला हात लावू नको, हात जळ.
तर कंटिन्यू पहा अजून तुम्ही.
ओके. पुढं पुढं पाय पाय सोड पुढं, पाय सोड पुढं, पाय पायाला लागल.
हे गाईज, फायनली माझी ही झीप लाईनची ॲक्टिव्हिटी झाली. नंतर खूप भूक लागलेली म्हणून आम्ही तिथेच रेस्टॉरंट होतं तर तिथे थोडं खाऊन घ्यावं म्हटलं. तर आम्ही सिझलिंग ऑर्डर केलेली, तर खूप पोटभर जेवलो आणि नंतर आलो दुसरी ॲक्टिव्हिटी करायला. तर ही आहे शूटिंग गनची ॲक्टिव्हिटी. यामध्ये त्या बाटल्यांना नेम लावायचा होता, तर सिद्धेश त्या बाटल्यांना नेम लावत होता. आणि हे बाकीच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामध्ये आर्चरी पण होतं आणि हे पबजीचं आहे. त्यांनी आतमध्ये पबजीसाठी ग्राउंड केलं आहे. तर चला दाखवते तुम्हाला त्यांनी कसं पबजीचं सेटअप केलं आहे त्यांनी आतमध्ये.
आणि ते खूप असं जसं PUBGमध्ये दाखवतात रिअलमध्ये हे लपण्यासाठी, तसंच त्यांनी आतमध्ये सेटअप केला आहे बघा. हे जे ड्रम वगैरे ते टायर वगैरे दिसतात, ह्या मागे पाठीमागे लपायचा. आणि असे फॉर्म देतात की तुमच्या जोखमीनं तुम्ही ॲक्टिव्हिटी करत आहात ते फील करायचे प्रत्येक ॲक्टिव्हिटीच्या वेळी. तर आता सगळ्यात डेंजर ॲक्टिव्हिटी आपण करणार आहे बंजी ट्रॅम्पलाईनची आणि सगळ्यात बेकार ॲक्टिव्हिटी म्हणता येईल. आणि मी लाईफमध्ये कधीच ॲक्टिव्हिटी परत ॲडव्हेंचर करायला गेली तर ही कधीच करणार नाही. खूप डेंजर ॲक्टिव्हिटी आहे ही. आणि तुम्ही समोर पाहताय कसं लटकवलं आहे, जसं चिकन कापून लटकवतात तसं लटकवलं आहे. आणि त्यांनी सेफ्टी म्हणून सगळं बेल्ट वगैरे बांधलेत आणि हेल्मेट पण राहिलेले ते घालतात आहे. आणि ते जो समोर माणूस एक बसला आहे तो फक्त एक बटन दाबतो आणि डायरेक्ट वरती ढगात. तर ही कोणी ॲक्टिव्हिटी करू नका आणि जर करायची असेल तर जाड हृदयवाल्यांनी करा फक्त, म्हणजे कोणी नाही करत. त्यांनी एक बटन दाबलं आणि कशी एकदम वरती गेली रॉकेटसारखी. आणि हे 3-4 वेळा वर उलटं पालटं होऊन परत खाली आली. आणि मला त्या क्षणाला सगळंच आठवलं, म्हणजे स्वर्ग नर्क काय नको ते आठवलं. म्हणजे खाली येताना चक्कर येत होती आणि काही सुचत नव्हतं, फक्त मी हसतीये, समोर पाहताय तुम्ही. आणि खाली ते हळूहळू सोडतात. स्टेबल तर काही नव्हतीच मी. मी सांगते ही ॲक्टिव्हिटी पुन्हा कोणी करू नये. डेंजर ॲक्टिव्हिटी होती ही. आणि मी स्टेबल तर काहीच नव्हते, मी नुसतीच हसत होते, मला काही समजतच नव्हतं. आणि मी हे ते सोडले त्यांनी बेल्ट वगैरे सर्व. आणि त्याच्यानंतर मी जरा शांतच बसले, कारण मी वेगळ्याच ह्याच्यात गेलेली. आणि म्हटलं जरा व्यवस्थित शांत झाले आणि नेट क्रिकेट खेळायला, तिसरी ॲक्टिव्हिटी खेळायला आलो. आणि क्रिकेट खेळल्यानंतर थोडं मन शांत झालं, भारी वाटलं. तर तुम्ही समोर पाहताय मी क्रिकेट खेळते. आणि सगळ्यात भारी आत्ता ॲक्टिव्हिटी होणार आहे माझी आवडीची ॲक्टिव्हिटी, गो कार्टिंग.
ते सांगतात ना, ये ना तू इकडं. मी नंतर करतो, हिचा व्हिडिओ नंतर करतो.
तर हे गाडी आहेत आणि ह्या चालवायच्या आहेत आत्ता. आणि दोनदा धडकली टायरला तर ते बोलले बाद करणार, मग कितीही राऊंड असो.
येस. तुझं पायच पुरत नाही रेस आणि याला पायच पुरत नाही तुझा.
त्यांनी 10 राऊंड घ्यायला लावले होते, त्यात मग पहिल्या राऊंडला जरी ठोकली तरी बाद करणार असे बोलले होते.
ही काय, ही रेस असेल तर पुढे का?
तर चला, खूप एक्सायटेड आहे. ही एकदम छान ॲक्टिव्हिटी वाटली मला. तर माझे पाय पुरत नव्हते.
एकदम दमानं थांब, ते सांगते थांब.
ग्रीन वाला आहे, हिरवा कलरचे आहे, रेस आहे, रेड कलरचा, लाल कलर आहे, तो ब्रेक आहे. दोघं सोबत.
दाबले तर गाडी बंद होती. तुम्ही टायरला दोनदा टच केलं किंवा ठोकलं दोनदा तर तुम्ही
ते समजून सांगतात आहे मला की दोनदा धडकल्यानंतर बाद करणार.
मारताना थोडं दाबून जोरात जोर.
एकदम दमानं जा, काय काय 10 राऊंड.
मग त्यांनी मला गाडी चालू करून दिली आणि खूप एक्सायटेड आहे, कारण ही ॲक्टिव्हिटी काय एवढी डेंजर नाही आहे त्या ॲक्टिव्हिटीसारखी.
ब्रेक सोडून दे ना.
आणि चला चालूया गाडी. इथे त्या काकांची चुकून मागे मला धडक जोरात बसली गाडीची आणि नंतर मग मी हळूहळू चालवायला लागले गाडी, कारण त्यांनी जोरात मला धडकवलं. मग काय हळूहळू गाडी मी चालवली. खूप भीती वाटत होती कारण त्यांनी धडकवल्यानंतर. फायनली खूप मज्जा आली गाडी चालवून आणि राऊंड संपले आता आणि एकदम छान वाटलं गाडी चालवून. खूप एन्जॉय केली गाडी गो कार्टिंगची. आणि तुम्हाला कसा वाटलं व्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much guys.